Jai hind मित्रांनो, आज आपण Rajyaseva पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीसचे पुढील प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर let start with question number thirty six. Statue of Unity बद्दल विचार चुकीचे विधान कोणते आहे? तर ऑप्शन तीन हे चुकीचं आहे. तर मित्रांनो, स्टॅच्यू ऑफ युनिटीची लोकेशन ही Sadhu Bet Island, which is located on Narmada River. Statue of युनिटीची design he Padma Padma Bhushan awardee Ram V Sutar यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालील विधाने विचारात घ्या. मानवी सांगड्यात पाच प्रकारची हाडे असतात. वजनाला आधार देणे आणि हालचाली सुलभ करणे ही लॉंग बोनची कार्य आहेत. स्नायूबंधाच्या दबावापासून वाचविणे हे सपाट हाडाचे म्हणजे फ्लॅट बोनचे कार्य आहे. तर ऑप्शन क हे चुकीचं आहे, अ आणि ब बरोबर आहे. आता फ्लॅट बोनचं काम काय आहे? तर ते इंटरनल ऑर्गॅन इंटरनल ऑर्गॅन्स जसे की पेल्विक ऑर्गॅन्स, ब्रेन यांना सपोर्ट करण्याचं काम करतं. आता बाकीचे तीन हाडे आपण लगेच लक्षात घेऊयात. एक आहे शॉर्ट बोन. तर शॉर्ट बोनचं काम आहे it provide stability and some movement. त्यानंतर इरेग्युलर इरेग्युलर बोन. तर मित्रांनो, जी इरेग्युलर बोन आहेत ना, तर ती बोन व्हॅरी होतात इन शेप अँड स्ट्रक्चरमध्ये. आता पाचवा टाईप आहे याच्यामध्ये सेस्मॉइड बोन. आता ही जी सेस्मॉइड बोन आहेत ना, ती ती reinforce tendons which have undergone stress and wear. Okay, तर नेक्स्ट क्वेश्चन, न्यूक्लिअर सप्लाय ग्रुप बद्दलची बरोबर नाहीत कोणती विधाने विचारलेली आहेत? तर याचं ऑप्शन दोन, इथं एक्कावन्न सरकारी नसून तर अठ्ठेचाळीस आहेत. एन एस जीलाच लंडन क्लब असं पण म्हटलं जातं आणि याची कारण की याची फर्स्ट मीटिंग ही लंडनमध्ये झालेली आहे. चायना याचा मेंबर दोन हजार चार मध्ये, रशिया एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि यू एस ए पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये याचा मेंबर झालेला आहे. भारताने दोन हजार एकू सोळा मध्ये मेंबरशिपसाठी अप्लाय केलेलं होतं, पण आपली मेंबरशिप यांनी रिजेक्ट केलेली आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन ब्रिक्स समिट बद्दल आहे. तर याचा याचं उत्तर ऑप्शन नंबर दोन, मित्रांनो, याच्यातले महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या की हे जे फोर्टलेचा शिखर झालं होतं दोन हजार चौदा मध्ये, याच्या अंडर न्यू डेव्हलपमेंट बँक याची इस्टॅब्लिशमेंट करण्यात आलेली होती. ब्रिक्स ब्रिक्समध्ये ज्या कंट्रीज येतात त्या कंट्रीजनं जगाच्या तीस पर्सेंट जी डी पी आणि चाळीस पर्सेंट ऑफ वर्ल्ड पॉप्युलेशन आहे. हा जो ब्रिक्स कन्सेप्ट आहे तो गोल्डमन सॅचेस यांनी दिला होता. नेक्स्ट क्वेश्चन, मित्रांनो एक लक्षात ठेवा, हे जॉन्स जॉन्सबर्ग शिखर झालं होतं दोन हजार अठरा मध्ये, यामध्ये फोर्थ इंडस्ट्रियल रिव्होल्युशन बद्दल डिस्कशन झालेलं होतं. Next question, question number forty, भ्रष्टाचार दुरुस्ती विधेयक दोन हजार अठरा बाबतचे चुकीचे विधान कोणतं? ऑप्शन तीन हे चुकीचं आहे, तर इथं एकवीस नसून वीस व्या विधी आयोगाने केलेल्या शिफारसीचा समावेश आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन, आणि मित्रांनो या यामध्ये जे न्यायमूर्ती होते ते बी एस चव्हाण नसून ए पी शहा हे होते. Next question number forty one, blue moon blue moon बद्दल विचारलं आहे. ब्ल्यू मून सुपरमून पूर्ण चंद्रग्रह हा एकाच दिवशी आलेला दुर्मिळ असा क्षण होता, बरोबर आहे. जेव्हा दोन पूर्ण चंद्र एकाच कॅलेंडर महिन्यात दिसतात तेव्हा दुसऱ्या चंद्रास, मित्रांनो दुसऱ्या चंद्राला ब्ल्यू मून असं संबोधलं जातं आणि जेव्हा पूर्ण चंद्र हा पृथ्वी कक्षेच्या अगदी निकट असतो त्याला सुपर मून असं संबो संबोधल्या जातं. ओके, मित्रांनो ज्यावेळेस हा कन्सेप्ट आपण ऐकला असेल पेरिगी, पेरिगी म्हणजेच ज्यावेळेस मून क्लोज असतो अर्थच्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार अठरा बद्दल स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पुरस्कार, मित्रांनो हा त्यावेळेचा करंट अफेअर आहे, तर आज दोन हजार चोवीस साठी याचा काही रिलेव्हन्स नाहीये, इव्हन दो याचा आन्सर ऑप्शन नंबर तीन आहे. आता टीका रोगाबद्दल विचारला आहे, तर टीका रोग हा भुईमुगावर होतो. नेक्स्ट क्वेश्चन, ओके मित्रांनो या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन नंबर एक आहे, अ ब ड. आपण सॉरी अ ब आणि ड हे चुकीचं आहे. आपण दोन हजार चोवीसच्या दृष्टीने यामध्ये थोडं व्हॅल्यू ऍड करूयात. तर आता एक हजार ब्याण्णव नसून अकराशे एकवीस स्थळे आहेत आणि थर्टी नाईन भारतामध्ये थर्टी नाईन नसून फोर्टी टू आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, ओके, खालील विधाने लक्षात ठेवा, हा पण त्यावेळेसचा करंट अफेअर आहे. दोन हजार चोवीस मध्ये डेटा खूप सारा अपडेट झालेला असेल, त्याच्यामुळे आपल्याला हा रिलेव्हंट नाही आहे मित्रांनो. Next question forty six. Okay, दोन हजार अठरा पर्यंत सुपर फास्टेस्ट सुपर कॉम्प्युटर कोणता आहे? तर समिट, जे की अमेरिकेने बनवलेला आहे. आता आपण दोन हजार चोवीसच्या दृष्टीने पाहूयात. दोन हजार तेवीस मध्ये जर त्यांनी भारताचं विचारलं तर ऐरावत आणि जगाचं विचार विचारलं तर युएसएचं फ्रंटियर. नेक्स्ट क्वेश्चन, बिनचूक कोणकोणते आहेत ते बघितले आहे. तर याच्यामध्ये अ आणि ब हे बरोबर आहेत आणि क चुकीचं आहे. तर म्यानमार भारतासोबत चौदाशे अडुसष्ट किलोमीटर लांबीची सीमा ही अरुणाचल प्रदेश, नागालँड, त्यानंतर मणिपूर आणि मिझोराम या स्टेट बरोबर करते. हे आसाम आणि मेघालय चुकीचं आहे. आता बाकीचे एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतामध्ये भारताला सात लँड बॉन्ड भारत सात कंट्री सोबत लँड बॉर्डर शेअर करतो आणि दोन कंट्री सोबत मॅरिटाईम बॉर्डर शेअर करतो. आता हे सात बॉर्डर पैकी आपण एक एक लक्षात घेऊयात. बांगलादेश, बांगलादेशासोबत आपण चार हजार शहाण्णव किलोमीटरची सीमा लांबीची सीमा शेअर मतलब आपल्या आप चार हजार शहाण्णव किलोमीटरची बॉर्डर आहे. त्याच्यात वेस्ट बेंगॉल, मिझोराम, मेघालया, त्रिपुरा आणि आसाम ही राज्य बांगलादेशासोबत बॉर्डर शेअर करतात. त्यानंतर आहे अफगाणिस्तान एकशे सहा किलोमीटर, पाकिस्तान ऑक्युपाईड जो पीओके आहे याला बॉर्डर लागून आहे याची. तिसरा आहे भूटान सहाशे नव्याण्णव आणि बॉर्डरिंग स्टेट कोणते येत आहे त्याच्या? अरुणाचल प्रदेश, त्यानंतर आहे आसाम, सिक्कीम आणि वेस्ट बेंगॉल. एक गोष्ट लक्षात ठेवा, भूटानची लँग्वेज ही डोझॉंग खा ही आहे, लक्षात ठेवा, महत्वाचा पॉइंट बनू शकेल. त्यानंतर येतं नेपाळ. नेपाळ सतराशे एकावन्न किलोमीटर लांबी शेअर करतो आणि स्टेट कोणते आहेत बॉर्डर शेअर करणारे? सिक्कीम, वेस्ट बेंगाल, बिहार, युपी, उत्तराखंड. त्यानंतर चायना तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, लडाख, सिक्कीम, त्यानंतर आहे अरुणाचल प्रदेश. आता राहिला पाकिस्तान, ते तीन हजार तीनशे तेवीस, राजस्थान, पंजाब, गुजरात आणि जम्मू आणि काश्मीर. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन हा दोन हजार अठराचा करंट अफेअर आहे, आपल्याला रिलेव्हंट नाही आहे. इवन दो याचा आन्सर ऑप्शन नंबर एक आहे. हे चेन्नई टू बँग बँगल चेन्नई टू बँगलोर नसून दिल्ली टू देहरादून आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ओके, बोनेथन शार्क त्यावेळेस न्यूजमध्ये होते मित्रांनो, याचा आन्सर आहे option number अ. नेक्स्ट क्वेश्चन, ओके, तर स्पेशल कॅटेगरी स्टेटस कोणकोणते आहेत? तर मित्रांनो अ, ब, क हे तिन्ही पण बरोबर विधान आहेत, त्याच्यामुळे याचा आन्सर ऑप्शन नंबर चार आपलं, कारण की यांनी चुकीचं विधान विचारलेलं आहे. याच्यात लक्षात ठेवा, बारा स्टेट आहेत स्पेशल कॅटेगरी स्टेटमध्ये. एक आहे अरुणाचल प्रदेश, आसाम, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश, मणिपूर, त्यानंतर मेघालया, मिझोराम, नागालँड, सिक्कीम, त्यानंतर आहे त्रिपुरा, उत्तराखंड आणि तेलंगणा. ओके, तो मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच. See you in the next video. Thank you. Jai Hind.